नमस्कार मंडळी, सोशल मीडिया आल्यापासून त्याचे चांगले आणि वाईट असे दोन्ही अनुभव प्रत्येकाला येतात. काही लोक आपला दिवस चांगला घालवण्यासाठी याचा वापर करतात, काही केवळ आपला वेळ वाया घालवण्यासाठी, काही शिकण्यासाठी, तर काही केवळ दुसऱ्यांना ट्रोल करण्यासाठी या माध्यमाचा वापर करतात. त्यातही चित्रपटसृष्टीतले कलाकार सगळ्यांच्याच निशाणावर असतात. त्यांनी काही केलं तरी त्यांना ट्रोल केलं जातं. अशीच ट्रोलिंग सध्या ठरलं तर मग फेम अभिनेत्री मोनिका दबडे हिला सहन करावी लागत आहे. मात्र अभिनेत्री देखील तिच्या ट्रोलर्सला सडेतोड उत्तर देताना दिसली. ठरलं तर मग मालिकेमध्ये मोनिका अर्जुनच्या बहिणीची भूमिका साकारते. मोनिकाने आई झाल्याने काही काळ मालिकेतून ब्रेक घेतला होता. आता ती तिच्या चिमुकल्या लेकीला घेऊन परत शूटिंग करत आहे. तिने तिच्या यूट्यूब चॅनलवर, इंस्टाग्रामवर फोटो शेअर करत ज्यात आपल्या 3 महिन्याच्या लेकीला सेटवर घेऊन जात असल्याचं दिसतंय. ही पोस्ट करत तिनं लिहिलं, आवडत्या लोकांसोबत जगातल्या सर्वात आवडत्या व्यक्तीला घेऊन आवडतं काम करायला मिळणं यासाठी भाग्य लागतं. तसेच अर्जुन, सायली आणि मालिकेतील इतर सदस्यांबरोबरचे फोटो शेअर केले. आता या फोटोवर एका नेटकऱ्याने तिला ट्रोल करण्याचा प्रयत्न केला. एका नेटकऱ्याने तिच्या पोस्टवर प्रतिक्रिया देत लिहिलं, बंद कर तुझा नाटकीपणा, सरळ सरळ बोल ना, पैशासाठी करतेस. त्यावर मोनिकाने त्याला सडेतोड उत्तर देत लिहिलं, हो पैशासाठी करते, फुकट का करेन, स्वाभाविकच आहे. तुम्हाला काय वाटलं मला EMI भरावा लागतो, बाकी तुमचं सगळं उत्तम चाललंय ना? या उत्तराने तिने समोरच्याचं तोंड बंद केले. यासोबतच तिने आणखीन काही कमेंट्सवर उत्तरं दिली. अनेकांनी मोनिकाला पाठिंबा दिला, तर इतर नेटकरी मुलींना घेऊन मालिकेत काम करण्यासाठी मोनिकाला प्रोत्साहन देत आहे. तुझ्याशिवाय मालिका अधुरी वाटत होती, लोकांकडे लक्ष देऊ नको, खूप कमी लोकांना आवडते काम आपल्या बाळासोबत करायला मिळते, तू खूप लकी आहेस, हे जे तू धाडस दाखवले त्यामुळे तुझं बाळ तुझ्यावर नक्कीच प्राऊड फील करेन, बाकी अभिनंदन, असं म्हणत एका युजरने मोनिकाचं कौतुक केलं आहे.